नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? कोपरा आठवणींचा मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरीच्या पुस्तकातून एक छान असा धडा बघणार आहोत आणि इंग्रजांच्या काळातील अभ्यासक्रमामध्ये जे पुस्तक होतं सन एकोणीसशे अठरा सालचं, त्यातून आपण हा धडा घेत आहोत. तर खूप छान असा धडा आहे. चला तर मग आपण धड्याला सुरुवात करूया. धडा पाचवा, भले पकडले. एका शाळेच्या एका वर्गातील बरीच मुले आपल्या धड्याकडे लक्ष देत नसत. गुरुजी धडा समजावून सांगत असता काही मुलगे एकमेकांकडे पाहून हसत व काही रस्त्यातील गाड्यांकडे पाहत. असे न करण्याबद्दल गुरुजींनी त्यांना पुष्कळ सांगून पाहिले, परंतु त्याचा फारसा उपयोग झाला नाही. मुलांची ही खोड नाहीशी व्हावी म्हणून त्यांनी एक गमतीची युक्ती योजली. ते मुलांना म्हणाले, मुलांनो, तुम्हापैकी कोणाही मुलाला दुसरा मुलगा इकडे तिकडे पाहताना दिसला तर त्याने ताबडतोब ती गोष्ट मला कळवावी. त्या वर्गात सदाशिव नावाचा एक मुलगा होता. त्याच वर्गातील जगन्नाथ नावाच्या मुलाचे व त्याचे थोड्याच दिवसांपूर्वी भांडण झाले होते. गुरुजींनी सांगितलेली गोष्ट ऐकून सदाशिव मनात म्हणाला, आता मी जगन्नाथची चांगली खोड मोडीन. त्याने इकडे तिकडे पाहिले म्हणजे लगेच गुरुजींना सांगेन. थोड्याच वेळाने त्याला जगन्नाथ रस्त्यातील गाडीकडे पाहताना दिसला. लगेच तो उभा राहिला व म्हणाला, गुरुजी, आत्ताच जगन्नाथ रस्त्यातील गाडीकडे पाहत होता. गुरुजी म्हणाले, सदू, तुला ही गोष्ट कशी समजली? सदू म्हणाला, गुरुजी, मी आपल्या डोळ्यांनी त्याला पाहिले. गुरुजी म्हणाले, ज्यावेळी तू जगन्नाथकडे पाहत होतास त्यावेळी तुझे लक्ष तरी पुस्तकाकडे होते काय? हे ऐकून वर्गातील सर्व मुले हसू लागली व सदू ओशाळून खाली पाहू लागला. पुन्हा त्याने दुसरी मुलगे इकडे तिकडे पाहतात की काय हे पाहण्याचा प्रयत्न केला नाही. तर पाहिलं मित्रांनो, गुरुजींनी किती छान युक्ती केली होती. तर या गोष्टीमधून आपल्याला काय समजतं की आपण दुसऱ्याची फसगत करायला जातो, पण कधीकधी आपण त्यामध्ये स्वतः अडखळतो. त्यामुळे आपण आपल्या कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. गुरुजी जे सांगतात त्याच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. तर पाहिलं मित्रांनो, आज आपण एक खूप छान गोष्ट पाहिली आहे. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ती इतरांना शेअर करा. तसेच आपला कोपरा आठवणींच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन गोष्टीसह, एका नवीन धड्यासह.